खासदार शरद पवार यांच्या हस्ते सिनर्जी हृदयालयाचे उद्घाटन. मिरज येथील सुप्रसिद्ध असलेल्या सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे नव्यानं सुरू होत असलेल्या सिनर्जी हृदयालय या हृदयरोगाशी संबंधित अत्याधुनिक विभागाचे उद्घाटन राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या हस्ते झालं. आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज येथे सिनर्जी हॉस्पिटल हे 15 ऑगस्ट रोजी 2020 रोजी कार्यान्वित झालं असून मागील 4 वर्षांच्या यशस्वीपणे ते वाटचाल करत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एक नावाजलेलं हॉस्पिटल म्हणून हे अल्पावधीतच नावारूपास आलेलं हॉस्पिटल आहे. 200 बेडची क्षमता असलेल्या या हॉस्पिटलने आजपर्यंत 30,000पेक्षा जास्त रुग्णांना अत्याधुनिक आणि उच्च दर्जाची सेवा दिली आहे. सद्यस्थितीत या हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग, हृदयरोग, शस्त्रक्रिया, अस्थिरोग, नवजात शिशु, बालरुग्ण, मेंदूविकार, कर्करोग, मूत्ररोग, त्वचारोग, मेडिसिन, कान, नाक, घसा असे अनेक अद्ययावत विभाग कार्यरत आहेत. तसेच 60 बेडचा अतिदक्षता विभाग, 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, 24 तास आपत्कालीन सेवा विभाग अशा सुविधा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. आणि या उद्घाटन प्रसंगी बोलताना खासदार शरद पवार म्हणाले की बारामती तालुक्यातील ढाकाळेसारख्या अत्यंत दुष्काळी भागातून, जिथे पिण्याच्या पाण्याची सोयीसुद्धा उपलब्ध नाही, अशा भागातून येऊन आरोग्य पंढरी असणाऱ्या मिरज येथे उच्च दर्जाचे हॉस्पिटल उभं केलं, याबद्दल माननीय प्रसाद जगताप आणि डॉक्टर रवींद्र आरळी यांचं विशेष कौतुक करावंसं वाटते. प्रसाद जगताप हे अत्यंत दूरदृष्टी असणारे उद्योजक आहेत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी हे सर्व काही उभं केलं आहे. सिनर्जी हे अत्यंत उच्च सेवा देणारं हॉस्पिटल आहे आणि पुणे मुंबईच्या धर्तीवर या हॉस्पिटलचं व्यवस्थापन योग्य रीतीने झालेलं आहे. प्रास्ताविकपर बोलताना मॅनेजिंग डायरेक्टर जगताप म्हणाले, आदरणीय पवारसाहेब हे माझे आदर्श आहेत. त्यांच्यासारखा महान राजकीय नेत्याने आमच्या विनंतीला मान देऊन हॉस्पिटलला भेट दिली, याबद्दल आभार. या कार्यक्रमावेळी श्रीमती सुशीला जगताप यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन शरद पवार साहेब यांचे स्वागत केले. हॉस्पिटलचे चेअरमॅन डॉक्टर रवींद्र आरळी यांनी जास्तीत जास्त रुग्णांना अत्याधुनिक आणि उच्च दर्जाची सेवा देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. सिनर्जी हृदयालय हा हृदयरोगाशी निगडीत आरोग्यसेवा देणारा विभाग आहे. या विभागामध्ये angiography, angioplasty, open heart surgery, valve replacement, heart transplant अशा सर्व सोयीसुविधा या विभागात मिळणार आहेत आणि त्यामुळे आता रुग्णांना पुणे मुंबईला जाण्याची गरज भविष्यात पडणार नाही, असंही ते म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.